हं.
कंपल्सेशन ज्या तपासणी इथं तुमच्याकडे होत आहेत त्या तपासणी सुद्धा साठी सुद्धा बाहेर पाठवलं जाते किंवा डायरेक्ट तिथं येतात आणि त्याचे नमुने ते स्वतः घेऊन जातात प्रतिनिधी आत.
हं. याच्यावरती कारवाई करावं कारवाई करावं त्याच्यावरती.
आता मागं आपण ज्यावेळी ह्या विषयावर चर्चा झाली त्यावेळी संबंधित विभाग प्रमुख किंवा जबाबदार जे कोण तिथं असतील त्यांना पण जबाबदार धरा अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्यावेळी घेतली होती.
हो. बिलकुल तेच जबाबदार आहेत ते. हो.
कारण का त्यांच्या परमिशन शिवाय तुम्ही आत येऊ शकत नाही. आता आज आम्ही इथं केबिनमध्ये यायचं तर तुमची परमिशन घेतल्याशिवाय आम्ही आत येऊ शकत नाही ना.
बरोबर आहे.
आज तुम्ही इथं जबाबदार आहे तर तुम तुम्हीच तिथं परमिशन देणार आहे. तुमच्या परमिशन शिवाय जर येत असेल तर तुम्ही कारवाई करा आणि तसं कोणीही येणार नाही.
हं.
हे सगळं मिलीभगत आहे. या सगळ्यामध्ये आपण मागे चर्चा झाली त्या पद्धतीनं टक्केवारी ही सगळ्यांची त्यात उपलब्ध हे आहे, त्यामुळे हे सगळे धंदे चालले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे दुःखाची बाब काय आहे सांगतो, जी टेस्ट खाजगी रुग्ण जरी लॅबमध्ये केली तर समजा शंभर रुपयाला होणार असेल इतरत्र, तर इथून गेलं की ते दोनशे रुपये, तीच टेस्ट दोनशे रुपये लावले जातात.
नाही, नाही. इथून बाहेर बाहेर
खाजगी लॅबकडे आहे सर.
म्हणजे इथं रुग्णांची लूट आहे.
बाहेर पाठवायचेच नाही सर्व
सर्वसामान्यांची पिळवणूक होते.
हो.
आता आमचं म्हणणं काय आहे, जर समजा खाजगी लॅबकडे आणि खाजगी डॉक्टर्सचे उपचार घेऊ शकत असतील तर ती लोक तुमच्याकडे येतील कशाला?
हं.
येणारच नाहीत ना.
लॅब बाहेर बाहेर पाठवायचेच नाही बाहेर तपासायला.
परिस्थिती जर त्यांची अशी आहे,
अ, काय करूया सर, याच्यावर आहे ना एक नोटिफिकेशन करून आहे ना त्या पकडून हो.
आणि असे जर असे सापडले, तुम्हाला सापडले, पकडून द्या आमच्याकडे, पोलिसात देऊन टाका.
नाही मागच आपण सांगितलं होतं की यात एफ I R करा आणि आपलं परिपत्रक सुद्धा तसं आहे की संबंधितांना डायरेक्ट
हो ना. त्याला पकडून पोलिसात
जर
पोलिसांच्या ताब्यात द्या म्हणून
देऊन.
बाहेरच्या लॅबचे कोणी प- पकडले गेले तर
सिक्युरिटीला सांगून.
हं.
त्यांच्यावर कारवाई सुरू करूया आपण.
हं.
नाही नाही आता सुद्धा आज तुम्ही राऊंडला गेला ना सर, तर एक पेपर चेक करा ना सगळ्यांचे.
हं.
बघा आता मध्यंतरी आम्ही ज्यावेळी मागे या विषयावर घेतलो त्यावेळी त्यांनी काय केलं की रिपोर्ट द्यायचे बंद केले.
हं.
संबंधित डॉक्टर्स असतील किंवा आणखी कोण असतील त्यांच्या व्हॉट्सअपवर डायरेक्ट रिपोर्ट यायला लागले.
हं.
म्हणजे प्रिंट रिपोर्ट त्यांनी द्यायचे बंद केले खाजगी लॅबवाल्यांनी इथल्या रुग्णांना, जेणेकरून काय व्हायला लागलं की ते आमच्यापर्यंत पोचायला लागले.
हं.
असा हे आयडिया काढली त्यांनी त्यात.
रोहित एक काम करायचं रोहित आपले गायनिक वॉर्डचे लेबर रूममधले एक दोन तीन पेपर रॅन्डम कुठले न तपासता असे घेऊन यायचे बरं. तीन पेपर, पाच पेपर घेऊन या, पाच.